श्री स्वामी समर्थ. आज मी सहज स्वामींचं एक वाक्य ऐकलं. त्या वाक्यात होतं, स्वामी महाराज म्हणतात सगळेच जण डिप्रेशनमध्ये असतात, पण काहींचं डिप्रेशन असं असतं की आपण जो व्यक्ती जवळचा मानतो तोच व्यक्ती जर आपल्याला निघून गेला तर डिप्रेशनमध्ये जायचं नसतं, खचून जायचं नसतं. स्वामी म्हणतात कदाचित त्या व्यक्तीपासून आयुष्यामध्ये तुम्हाला जर धोका असेल तर, आणि तो धोका स्वामींना पाहू शकत नाही, स्वामी ते बघू शकत नाहीत, म्हणून स्वामींनी त्या व्यक्तीला तो धोका आणायच्या अगोदरच आपल्या आयुष्यामधून काढून टाकलेलं असतं. म्हणून कालांतराने आपल्यालाही या गोष्टीचा सहवास होईल आणि आपणही त्या गोष्टीला मान्य करावं लागेल आणि आपणही त्यावेळेस स्वामींना धन्यवाद देऊ. खरंच जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं. प्रत्येक गोष्टीमागं काही ना काही चांगलं असतंच, म्हणून स्वामींवर विश्वास ठेवायचा आणि कलियुगामधलं आयुष्य हे असंच असतं असं मानून कर्माची भोग भोगून संपवायचे असतात असं समजून प्रत्येकाने आपलं आयुष्य सुंदर पद्धतीने जगायचं असतं. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.